नमस्कार मित्रांनो, आज दुपारची वेळ आहे. आता दुपारचा माझा डब्बा आलेला आहे घरून, तर त्यासाठी स्पेशल मेनू आणलेले आहेत थोडेसे, म्हणजे नो हार्मफुल. आता मी काही तसलं क्लास वगैरे ट्युशन वगैरे नाही घेत, फक्त मी माझे रेग्युलर व्लॉग बनवतो. तर आमचा बंटीच्या हॉटेलमध्ये मी जेवाय बसलोय. तो कॅमेरा आला की तिकडे तोंड दाखवतो त्याचं.
नाही, तो लाजतो ते कॅमेऱ्यात हसत होते नुसता.
तो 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 हा कॅमेऱ्यात हसा येतो त्याला.
तो नुसता कॅमेऱ्यात हसतो. हा.
ॲक्च्युली जेवायच्या अगोदर हे बंटीचं काय नियोजन चाललंय ते दाखवतो.
चहा बनवतोय.
हे बघा, गुळाचा चहा, गुळाचाच ना, आणि ते काय टाकतोय?
नाही, साखरेचा. आलं.
आलं टाकतोय का? हे त्याचं अ- आपली गुळाची पावडर संपली काय?
हा, खावा संपलेली.
हा, संपली होय. आता हे आलं टाकून बघा टेस्ट एकदम चहा. ते जे- जेवायसाठी त्याच्यासाठी थांबले होते मग डबा बस, पण अचानक त्याला ऑर्डर आली. अं, सगळे त्याचे क्लायंट इथले ॲडव्होकेट, पोलीस, इथले जे स्टाफ आहेत ते सगळे बंटीचे क्लायंट आहेत ॲक्च्युली.
हा.
आणि अजून मला एक सांगायचं राहिलं, आज सकाळी मी जी भाजीपाला आणायला गेलो होतो तर अं, श्रीगोंद्यातील जी- काही काही श्रावण महिन्यात अं, बिर्याणी वगैरे खातात, तर बंटीला तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हा.
आज सकाळी आज कितीची ऑर्डर आहे तुझी वकिलांची? एक किलोची ना?
हा.
नाव नाही घेत मी कोणाचं, पण एक किलोची ऑर्डर होती, अशी ऑर्डर देऊ शकता. तर हे लपवतो तोंड बघा आता.
नाही होती ते.
बाप झालाय तो एका मुलीचा, लय लवकर लग्न केलं घरच्यांनी त्याच्या. हे बंटीचा मेनू आहे, हे चपाती आणि त्याची ती मी तेल बघूनच मी आधी तेल काढून घेत असतो. आणि हे माझा मेनू आहे, हे घरून भाकरी दही सांगत असतो मी बऱ्यापैकी. अं, आणि हे काय रे, कसली भाजी म्हणायची याला? वालाची, वालाची भाजी. याला म- थोडं आता बंटीला खायला घालावं लागेल मला हे जरा जास्त. तर असा मेनू झालाय आमचा आज तयार. पूर्वी मी पण खूप वडापाव खायचो, पण आता ते सगळं बंद केलंय. थोडं तेल, थोडं शुगर, मला काही कसलं डायबिटीज वगैरे नाही, फक्त मला थोडंसं भक्कम मन एकदा ट्रायल घ्यायची स्वतःवरती, इम्प्रूव्हमेंट काय करू शकतो मी स्वतःवर, किती वेळ देऊ शकतो, हे सगळं याच्यासाठी चाललंय कायम. आणि जर सक्सेसफुल होत चाललंय, अं, माझं वजन आतपाव छटाक पण कमी नाही झालं.
हा, देतो देतो.
खायला सटकून खातो, फक्त खाण्यातून पद्धत बदल बदलवली. हा बघा, अं, या बंटीचा हेल्पर कसं आहे,
कमेडी येणार आहे, पगार किती त्याला?
त्या त्याच्याच ते आवर्जून मी हे करतोय. बंटीला असला आहे ना बंट्या, काय आता ते खरं आहे का नाही? लपवतो का नाही कॅमेराला? काय लपायचंय? स्वतःचा मोबाईल आहे, स्वतःचा प्लॅटफॉर्म आहे. तर बंटीसाठी वाट बघतोय आता, बंटी आल्यानंतर मी जेवायला बसतो. पण घेतलंय मी भाक थोडं प्लेटमध्ये या चमच्याने, अं, पण ॲक्च्युली हे दह्यात मी अजिबात साखर टाकत नाही, तसंच काय असेल ते.
जे आहे ते असंच आंबट लागतंय, पण ट्राय करतोय. बरं काय खावं असं चुकून अं, दही दही सोबत तुम्ही नॉनव्हेज खाल्लं आंबट अं, हे खाऊ नाही असं म्हणतात, ते हार्मफुल असू शकतं. फूड पॉयझनिंग हा प्रकार नको व्हायला स्वतःलाच. ते घरच्यांनी दिलेले घरी बऱ्यापैकी मी ह- हरभरा, मूग, मटकी यांचे मोड आलेले अं, धान्य करायलाच सांगतो आवर्जून, भिजवायला कायम असतात घरी. मग दुपारी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती शक्यतो टाळतो मी. शक्यतो म्हणजे न- एक नाईंटी नाईन पर्सेंट लई रेअर केस कोणाच्या रिलेटिव्ह तिथे गेलो तर तिथे चपाती पोळ्या स्वयंपाक असतो, मग ते नाईलाजाने नाही पण म्हणू शकत नाही. तर तिथं आपलं अं, योग्य प्रमाणात काय खायचं ते खायचं, म्हणजे भात, आमटी, अं, पुरणपोळी स्वयंपाक असतो, अशा ठिकाणी मी टाळतो. तर हे माझं जेवण, आता मी जेवण करतो. आणि आलेलं माहिती म्हणून मी त्याच्यासाठी जेवायचं थांबलोय, पण ते काही खायला तयारच नाही. मला वाटलं तो खा खाशीन थोडीफार अर्धी सतकोर भाकरी.
सर, जेवण करून आलोय सर मी.
याने आता शूटिंग केलं. ही कॅमेरा मोनोपॉड, यात कॅमेरा आहे ना?
कॅमेरा यात.
तुझं कार्ड घेतलं काढून, बॅटरी ते सगळं आणले.
हा. अं, सगळं आणलंय.
किती शूटिंग केलं?
अठ्ठावीस कंटेंट केले सर.
बापरे, दोन दिवसात?
दोन दिवसात.
मग तुझं तर स्पीड लई.
अठ्ठावीस कंटेंट केले.
अनिकेतला मी कॅमेरा दिला होता, सत्याहत्तर डी म्हणून माझ्याकडे कॅनॉनचा कॅमेरा आहे. अं, नवीन यूट्यूबर आहे, ॲक्टिंग भरपूर केलेली, तो खूप मशहूर आहे, खूप फेमस माणसांच्यात काम करतो. पण त्याचा अडचण अशी की अं, स्वतःचा चॅनल नव्हता. स्वतः कधी मध्ये त्याची इच्छा आहे की स्वतःच्या चॅनलवर काम करावं, म्हणून त्यांनी ही मोनोपॉड, ट्रायपॉड सगळं हे केलंय.
लय मोठं सहकार्य केलंय मला कॅमेरा दिलाय.
हा भाडं घ्यायला पाहिजे होतं तुझ्या कोणी पाच पन्नास हजार रुपये.
सर, सरांमुळं चॅनलला मी आज अठ्ठावीस व्हिडिओ बनवले. आता ते चॅनल महिनाभर जातील आता सर.
रोज एक सोडले तरी महिनाभर जाते. म्हणजे आणि परत महिन्याने दोन दिवस लावायचं, दोन दिवसात दिवसात तो चौदा व्हिडिओ बनवतो.
परत दोन दिवस, त्यामुळे आता टेन्शन नाही.
नमस्कार. तर आता आम्ही जेवण करतो.